कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. गेल्या काही दिवसात विशेषतः 26 ते 28 सप्टेंबर आणि 21 ते 28 ऑक्टोबर या कालावधीमध्ये झालेल्या वादळी पावसामुळे भात शेती आणि सुपारी बागांना मोठा फटका बसलेला आहे. तयार झालेले भात पीक पाण्यात पूर्णपणे आडवे पडले असून कणसे मोडून गेलेली आहेत. अनेक शेतकऱ्यांनी कापणी करून ठेवलेल्या भाताचेही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. अलिबाग तालुक्यातील बहुतांश शेतकरी वर्षातून एकदाच भात उत्पन्न करतात. त्यामुळे या नुकसानीमुळे त्यांच्यावरती आर्थिक संकटाची आणि उपासमाराची वेळ आलेली आहे. चौल, रेवदंडा, नागाव परिसरातील सुपारी उत्पादकही यामुळे हवालदिल झालेले आहेत.
आज अलिबाग तालुक्यातून जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही आज एक निवेदन घेऊन आलेलो आहोत. अवकाळी पावसामुळे संपूर्ण तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याचे सध्या पंचनामे करण्याचं काम चालू केलेलं आहे अशी फक्त ऐकीव माहिती आहे, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन कोणत्याही प्रकारचा वस्तुस्थितीदर्शक पंचनामा केला जात नाही आणि म्हणून शेतकरी कामगार पक्षाने सरसकट पंचनामे करावे अशी मागणी घेऊन आज जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही आलेलो आहोत. जिल्हाधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुमची सरसकट पंचनाम्यांची जी मागणी आहे आणि नुकसान भरपाईची ती आम्ही शासन दरबारी कळवण्याचं काम करणार आहोत असं त्यांनी आश्वासित केले.
तुम्ही यावेळेस पाहिलं की अगदी ऐन दिवाळीत मुसळधार असा पाऊस आणि वादळ झाला, त्याच्यात शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. रायगडसह अखंड महाराष्ट्रात त्यांचं नुकसान झालं. आमचे नेते आणि पक्ष संघटनेकडनं आमची मागणी आहे की या सगळ्या शेतकऱ्यांना सरसकट पंचनामे झाले पाहिजे आणि त्वरित नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि नुकसान भरपाई फक्त अनाऊन्स न होता ते पैसे शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात लगेच मिळाले पाहिजे, ही शेका पक्षाने मागणी केली आहे.
शेतकरी कामगार पक्षाची खऱ्या अर्थाने खरी मागणी ही आहे की जे शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने भात शेती, जे आमच्या महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये एकमेव पीक आहे, त्या एकाच पिकावर आम्हाला शेतीच्या पिकावर, भात शेतीच्या पिकावर उपजीविका करावी लागते, दुसरं उत्पन्नाचं साधन नाही. म्हणून ही अतिशय गांभीर्याची गोष्ट म्हणून आमचे नेते भाई जयंतभाई पाटील यांनी स्वतंत्र मुलाखत घेऊन सरसकट पंचनामे करण्याची मागणी केलेली आहे. आज आमच्या नेत्या चिवता यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही आमच्यासोबत मानसीताई होते, गौतम शेठ होते, परेश शेठ देशमुख होते, आम्ही सगळे आमचे तालुका चिटणीस सुरेश शेठ घरत होते. आम्ही सगळ्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. खरं म्हणजे ते मीटिंगमध्ये असताना सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन ते बाहेर आले आणि आमच्या नेत्यांसोबत आमच्यासोबत चर्चा केली. आम्हाला समाधानकारक असं उत्तर त्यांनी दिलेलं आहे की सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे होतील, सरसकट पंचनामे करण्याचे आम्ही प्रयत्न करू आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल यासाठी रायगड जिल्हाधिकारी म्हणून मी विशेष प्रयत्न करेन असे त्यांनी सांगितले.